Good morning all of you. कशा आहात सर्वजण? स्वस्थ, मस्त आणि जबरदस्त. चला तर आज आपला खूप छान असा वर्कआउट झालेला आहे. तर सर्वांनी आपला वर्कआउट झाल्यानंतर सकस संतुलित आहार, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि त्याचबरोबर वर्कआउट करताना आपल्याला ही एनर्जी ड्रिंक लागत असतं. तर आता आपण सकस संतुलित आहार घ्यायचा आहे, जो की जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आहे. म्हणजे आपल्या शरीराला लागणारे सर्व घटक या आहारामध्ये दिलेले असतात आणि हा आहार आपण आपल्या कोचकडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कसा बनवायचा आहे की हा शेकर कप आहे, यामध्ये किती पाणी घ्यायचं याचं प्रमाण आहे अडीचशे ते तीनशे एम एल पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण फॉर्म्युला वन, प्रोटीन आणि शेकमेट हे तिन्ही मिळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला फुल जेवणच होत असतं. म्हणजेच एक टायमाचं जेवण यामध्ये होतं, नाश्ता होतो. आपण हे कुठेही कॅरी करू शकता आणि आपण कुठेही असाल तरी आपल्याला ते घेऊन जाता येतं आणि सोपं असतं. याच्यामध्ये आपल्याला सोबत दोन दिवसाचं तीन दिवसाचंही घेऊन जाता येतं. ड्रायव्हर जर असाल आपण तर खूपच छान, कारण ड्रायव्हरांना हॉटेलवर वेगवेगळ्या ठिकाणी रात्रीचं अपरात्री जेवावं लागतं, हॉटेलचं जेवण करावं लागतं. त्याऐवजी आपण हा शेक घेतला तर आपल्या शरीराला लवकर पचन होतो आणि आहार घेतल्यानंतर आपल्या शरीराची सर्व नीड कंप्लीट होती, आपलं कॅलरी मॅनेजमेंट होतं आणि आपलं वजन कमी होतं. पहा, ज्यांचं वजन कमी होतं त्यांचं गुडघे दुखायचे थांबतात, कंबर दुखायचं थांबतं, त्याचबरोबर त्यांचे वेगवेगळे हेल्थ चॅलेंजेस बी कमी होतात. म्हणजे काय होतं गाईज, वजन कमी केल्यानंतर शरीरावरचा अतिरिक्त भार कमी होतो आणि आपल्या शरीराला अतिरिक्त होणाऱ्या व्याधी हे कमी होतात. म्हणजे आपण काय करायचं आहे, वजन कमी करण्यासाठी हा आहार घ्यायचा. हा आहार काय असतो, अडीचशे एम एल अडीचशे कॅलरीचा असतो. म्हणजेच आपण जेवताना दोन हजार दीड हजार कॅलरी घेतो, त्याऐवजी अडीचशे कॅलरी घ्यायच्या. आपण दोन वेळेस आहार घेऊ शकतो, एक टाईम आपलं जेवण कंपल्सरी करायचं आहे गाईज. म्हणूनच आपल्या शरीरामध्ये कॅलरी कमी जातात. कॅलरी कमी गेल्यानंतर आपल्यामध्ये काय होतं, कॅलरी मॅनेजमेंट होतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण चार हजार चार हजार तीन हजार कॅलरी खातो, त्याऐवजी आपण फक्त दोन टायमाच्या आहारामध्ये पाचशे कॅलरी आणि एक टायमाच्या जेवणामध्ये दीड हजार कॅलरी. त्यात पण आपण काकडी गाजर ॲड केलं, काकडी गाजर आपण ॲड केलं तर आपल्याला मॅक्झिमम बाराशे तेराशे कॅलरी जातात. म्हणजे दिवसभराचे आपण अठराशे कॅलरी खातो आणि या आहारा आहार घेतल्यामुळे आपलं कॅलरी मॅनेजमेंट होऊन आपलं वजन कमी होण्याला मदत होती. त्याचबरोबर आपण जर आमचा कार्डिओ वर्कआउट केला, लाईव्ह वर्कआउट केला तर त्यामध्ये तुम्हाला पाचशे सहाशे कॅलरी एक्स्ट्रा बर्न होतात आणि म्हणूनच आपलं वजन कमी होतं गाईज. तर वजन कमी केल्यानंतर हेल्थ चॅलेंजेस कमी होतात. आम्ही कुठलंही आरोग्य, कुठल्याही व्याधी कमी करण्यासाठी, आजार कमी करण्यासाठी आहार देत नाही, पण आम्ही वजन कमी करण्यासाठी hundred percent money back guarantee देतो. ज्याचं वजन कमी होत नाही त्यांच्यासाठी शंभर टक्के तुमचे जे पैसा लागलेला आहे जेवणाला तो तुम्हाला रिटर्न मिळत असतो. म्हणूनच तुम्ही वजन कमी करा वजन कमी केल्यानंतर तुमचा वैयक्तिक रिझल्ट आहे, तुमचे हेल्थ चॅलेंजेस कमी होऊ शकतात. म्हणूनच गाईज माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस सहासष्ट शहाण्णव चौसष्ट. महिला असतील तर त्यांना कम्फर्टेबल नसतील जेंट्ससोबत बोलायला तर महिलांनी सत्तर तीस अठ्ठावन्न एकोणतीस झिरो आठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपण भारतात जगात कुठेही असाल तरीही आपल्याला आमच्या कम्युनिटीला जॉईनिंग होता येतं आणि तुमच्या घरापर्यंत हा सकस संतुलित आहार आपल्याला भेटतो. त्याचबरोबर हे एनर्जी ड्रिंक आहे, हे चहाच्या बदल्यामध्ये आपण वापरायचं आहे. चहाच्या रिप्लेसमध्ये आपण याला यूज करतो. चहा घे घेतल्याने जसं आपल्या शरीराला मेंटेन आपलं शरीर फ्रेश वाटतं, तसंच यामध्ये कुठलेही जास्त कॅलरी नसतात, हे झिरो कॅलरीचं जवळपास असतं आणि हे सगळं आयुर्वेदिक आहे. म्हणजेच या वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये भेटतं आणि हा चहामध्ये कुठलीही शुगर, कुठलंही केमिकल, कुठलेही इतर घटक नसतात, रंग काही याच्यामध्ये मिक्स केलेलं नसतं. त्यामुळे हा चहा जरी बंद केला तरी पण वर्षाचं बारा किलो वजन आपण कमी करू शकतो. म्हणजे चहाच्या बदल्यामध्ये आपण चहा वापरायचा आहे. हे आपण कुठेही घेऊ शकतात. एक चहा घेतला तर आपल्याला एक टाईम घेतला तर दोन महिने जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये दोन चमच टाकायचे आणि वरून फक्त गरम पाणी परत टाकायचे. म्हणजे आपण गरम पाणी जवळ ठेवलं तर हा चहा दिवसातून तीन चार पाच वेळेस आपण घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपलं चहा कमी केल्यामुळे आपले बाकीचे चहामुळे होणारे साईड इफेक्ट आपल्याला होत नाही. आणि हा नॅचरल चहा आपण घ्यायचा आहे. हा कुणाला विचारायचा आहे, कुठे भेटतो, तर आपल्या ग्रेट कोचकडे. जर आपले ग्रेट कोच आपल्याला माहीत नसतील तर तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. कारण सोनं आहे हे सोनं कुठेही ऑनलाईन किंवा कुठेही इतरत्र भेटत नाही. हे जगातील नंबर वन ब्रँडचा जेव जेवण आहे आणि चहा आहे. त्यामुळे हा हा फक्त ऑथोरायझेशन व्यक्तीकडेच भेटतो. तर गाईज पुन्हा एकदा माझा नंबर सेव्ह करून घ्या, शहाण्णव तेवीस सहासष्ट शहाण्णव चौसष्ट. महिलांकरता सत्तर तीस अठ्ठावन्न एकोणतीस झिरो आठ. तर have a nice day. Thank you.